ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. ठाकरे शिवसेना पक्षाच्या शिष्टमंडळानं सोमवारी सिंधुदुर्गचे नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी जिल्ह्यातील विविध प्रश्न, जिल्हावासियांना उद्भवणाऱ्या समस्या जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. उपाययोजना करण्याबाबत चर्चाही करण्यात आली. त्यावर जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी प्रश्न आणि समस्यांचा आढावा घेऊन ते मार्गी लावण्याची ग्वाही दिली. यावेळी माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार परशुराम उपरकर, माजी आमदार राजन तेली, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, बंडू ठाकूर, अतुल बंगे, अवधूत मालणकर, बाळू पालव, सिद्धेश राणे, अमित राणे, संजय रावले, आप्पा मांजरेकर, समीर परब, सावंत आदी उपस्थित होते.
लँड होत नाही. म्हणजे म्हणजे काय काय गोष्टी तुम्ही त्यांना सहकार्य करा.
हो ना. नक्की.
हायवे हायवे हायवेला
आणि
हायवेचं राहिलेत ना काही
नाही नाही त्यांची एक मिटिंग घ्या.
त्या
पूर्ण रस्ता खराब झाला आहे.
खराब झाला त्यांना.
दुसरं मॅडम, हायवेचं काय होतं, कंपनीच्या लोकांना आम्ही पूर्वीच्याही कलेक्टरना सांगितलं, त्यांनी कधीच ही बैठक आयोजित केली नाही.
आणि आम्हाला किती पैसे मिळाले हे अजून डिक्लेअर करत नाही ते नाव.
ते डिक्लेअरही करत नाही आणि पैसे नियमाप्रमाणे तीस जूनच्या आत मिळाले पाहिजे.
आणि मोठा आमच्या फळपीक विमा आमच्याकडे
फळपीक विम्याचे साधारण ऐंशी कोटी
जास्त.
जास्त आहे, सत्तर सत्तर हा सत्तर ऐंशी कोटी रुपये मिळतात.
रुपये दरवर्षी मिळतात.
आंबा काजू जास्त आहे.
आणि म्हणजे पीक पीक विमा एवढं नाही, परंतु फळपीक मिळते. आणि
आंबा काजू आमच्याजवळ जोरात आहे. साधारण चाळीस हजार शेतकऱ्यांनी जवळजवळ चौदा कोटी रुपये भरलेले आहेत स्वतःचा.
पण या या वर्षी जांभूळ आमच्या जिल्ह्यातून बाहेर गेलंच नाही.
अवेळी पाऊस पडल्यामुळे आपण पंचनामे पण पंचनामे पण केला.
अवेळी पाऊस पडून जांभूळ गेलंच नाही. जिल्ह्यातून गाड्या गाड्या भरून जातात जांभूळ, पण जांभूळ यावेळी मिळालंच नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.